महाराष्ट्रात थेट ऑफिसर बनायची एक अशी संधी आहे जिथे स्पर्धा कदाचित खूपच कमी असेल, असं तुम्हाला कोणी सांगितलं तर? आज आपण नगर परिषदेच्या एका जबरदस्त भरतीबद्दल बोलणार आहोत, जी आता एम पी एस सी घेणार आहे आणि यामुळे ना सगळं चित्रच बदलून गेलंय. कसा? चला बघूया. जर आपण सरकारी नोकरीची तयारी करत असाल तर एक गोष्ट नक्की माहिती असेल, सगळीकडे तुफान स्पर्धा. पण विचार करा, असा एखादा मार्ग मिळाला तर, जिथे पदही प्रतिष्ठित आहे, राज्यस्तरीय आहे आणि गर्दीही तुलनेने कमी आहे. ही भरती म्हणजे तोच एक वेगळा दरवाजा आहे. हो, हा आकडा बरोबर आहे, सातशे तेवीस. हा फक्त एक नंबर नाहीये, हा एक गेम चेंजर आहे. एवढ्या मोठ्या संख्येनं ऑफिसर पदाची भरती होणं हे खूप दुर्मिळ आहे आणि म्हणूनच ही एक प्रचंड मोठी संधी आहे. बघा, ही फक्त एक नोकरीची जाहिरात नाहीये, हा एक स्मार्ट मार्ग आहे ज्याकडे खूप जणांचं लक्ष नसतं. जेव्हा सगळेच जण नेहमीच्या प्रसिद्ध परीक्षांच्या मागे धावत असतात, तेव्हा अशी संधी शांतपणे समोरून निघून जाते. म्हणूनच आम्ही याला छुपा खजिना म्हणतोय. जरा विचार करा, P S I, S T I किंवा इतर एम पी एस सी परीक्षा, आधी पूर्वपरीक्षा, मग मुख्य परीक्षा, एक लांबचक प्रवास. आता ह्या पदाकडे बघा. इथे पहिल्या दिवसापासून तुम्ही ऑफिसर आहात आणि तेही शक्यतो एकाच ऑब्जेक्टिव्ह परीक्षेतून. म्हणजे जी प्रतिष्ठा मिळवण्यासाठी दुसरीकडे खूप टप्पे पार करावे लागतात, तिथे पोचण्याचा हा एक जास्त थेट आणि स्मार्ट मार्ग आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे पद तुम्हाला तोच मान आणि तीच जबाबदारी मिळवून देतं ज्यासाठी इतर उमेदवार वर्षानुवर्षे तयारी करतात. हा फक्त नोकरी मिळवण्याचा प्रश्न नाहीये, हे आपलं अधिकारी बनायचं स्वप्न कमी वेळेत आणि जास्त हुशारीने पूर्ण करण्याबद्दल आहे. तर मग हा कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी नक्की काम काय करतो? नावात कर शब्द आहे, पण काम फक्त टॅक्सपुरतं मर्यादित नाहीये. या पदाच्या जबाबदाऱ्या खूप व्यापक आणि शक्तिशाली आहेत. चला बघूया रोजच्या कामात नक्की काय असतं. हे बघा, हे काही साधं डेस्क जॉब नाही. तुम्ही शहराचे आर्थिक निर्णय घेणार, कर निश्चित करणार आणि महसूल कसा वाढेल हे बघणार. तुम्ही एक प्रशासक म्हणून नागरिकांच्या अपीलांवर अंतिम निर्णय देणार, म्हणजे तुमचा निर्णय फायनल. आणि हो, एक मोठा बोनस ज्याची अनेकांना इच्छा असते, पोस्टिंग बहुतेक वेळा आपल्या घराच्या, जिल्ह्याच्याच जवळ मिळते. चला आता बोलूया सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टींबद्दल, पगार किती आणि प्रमोशन कुठपर्यंत होऊ शकतं. कारण करिअरमध्ये या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आणि या पदाच्या बाबतीत दोन्ही गोष्टी खूपच आकर्षक आहेत. तुमचा पगार नगर परिषदेच्या ग्रेडवर अवलंबून असतो. म्हणजे अगदी लहान शहरात क श्रेणीमध्ये सुद्धा तुमचा सुरुवातीचा पगार हातात जवळपास तीस हजारांच्या वर असेल. ब श्रेणीसाठी तो बेचाळीस हजारांवर जातो आणि अ श्रेणीच्या मोठ्या शहरात तर सुरुवातीलाच बावन्न हजारांपेक्षा जास्त पगार मिळतो. हे जे एस फिफ्टीन, एस फोर्टीन दिसतंय ना, ते सातव्या वेतन आयोगाचे अधिकृत पे स्केल आहेत. सोपं गणित आहे, आकडा जेवढा मोठा पगार तेवढा जास्त. इथे करिअरची वाढ ही फक्त एक शक्यता नाहीये, तर एक ठरलेला मार्ग आहे. तुम्ही कर निर्धारण अधिकारी म्हणून सुरुवात करता आणि नगर प्रशासनाच्या सर्वोच्च पदापर्यंत म्हणजे मुख्याधिकारी किंवा उपसंचालक पदापर्यंत पोहोचू शकता. विचार करा, जर कमी वयात नोकरी मिळाली तर तुम्ही क्लास वन गॅझेटेड ऑफिसर म्हणून निवृत्त होऊ शकता. एवढी मोठी संधी आहे ही. ठीक आहे, आता परत येऊया त्या मॅजिकल आकड्यावर, सातशे तेवीस जागा. पण महत्त्वाचा प्रश्न हा आहे की या सगळ्या जागा आपल्यासारख्या नवीन उमेदवारांसाठी आहेत का? नाही. आणि हे वर्गीकरण समजून घेणं खूप खूप महत्त्वाचं आहे. या एकूण जागांपैकी पंचवीस टक्के जागा या खात्यांतर्गत बढतीने भरल्या जाणार आहेत, म्हणजे जे लोक आधीपासून सेवेत आहेत त्यांच्यासाठी. पण उरलेल्या पंच्याहत्तर टक्के जागा, म्हणजे यातला सिंहाचा वाटा, हा सरळ सेवा भरतीसाठी आहे, म्हणजेच आपल्यासारख्या नवीन उमेदवारांसाठी. याचा सरळ अर्थ असा होतो की नवीन उमेदवारांसाठी जवळपास पाचशे जागा थेट उपलब्ध आहेत. मी पुन्हा सांगतो, पाचशे. एम पी एस सीच्या जगात हा आकडा किती मोठा आहे हे तयारी करणाऱ्यांना चांगलंच माहिती आहे आणि यामुळेच ही भरती एका चांगल्या संधीतून थेट सुवर्ण संधीमध्ये बदलते. तर मग आता मनात एकच प्रश्न असेल, मी यासाठी पात्र आहे का आणि तयारी कशी करायची? चला, आता आपण पात्रता निकष आणि परीक्षेचं स्वरूप काय असू शकतं हे सविस्तरपणे पाहूया. आणि चांगली बातमी ही आहे की पात्रतेचे निकष खूपच सोपे आहेत. कोणत्याही शाखेतील पदवीधर यासाठी अर्ज करू शकतो. खुल्या प्रवर्गासाठी वयाची अट अठरा ते अडुतीस वर्षे आहे आणि इतर आरक्षित प्रवर्गांना नियमानुसार सवलत आहेच. फक्त M S C I T प्रमाणपत्र नोकरीत रुजू होण्यापूर्वी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जरी एम पी एस सी आता परीक्षा घेणार असली तरी मागच्या वेळी टी सी एसने घेतलेल्या परीक्षेवरून आपल्याला एक चांगला अंदाज लावता येतो. तेव्हा दोन पेपर्सची एक ऑब्जेक्टिव्ह परीक्षा झाली होती. पेपर एकमध्ये सामान्य विषय होते आणि पेपर दोनमध्ये तांत्रिक विषय होते, एकूण दोनशे गुणांसाठी. एम पी एस सी सुद्धा साधारणपणे अशाच प्रकारची रचना ठेवण्याची दाट शक्यता आहे. आणि यातली सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये का? हा जो पेपर दोनचा तांत्रिक अभ्यासक्रम आहे ना, तो काहीतरी नवीन किंवा अनोळखी नाहीये. त्यात राज्यघटना, पंचायत राज, आर टी I असेच विषय आहेत जे आपण एम पी एस सीच्या मुख्य परीक्षेसाठी आधीच करत असतो. म्हणजे तुम्हाला शून्यापासून सुरुवात करायची गरज नाही, तुमचा अभ्यास ऑलरेडी योग्य दिशेने चालू आहे. चला, आता एकदा पटकन सगळं एकत्र करून बघूया. ही संधी इतकी खास का आहे? कारण पहिल्या दिवसापासून अधिकारी पद मिळतंय, पगार उत्तम आहे, करिअर ग्रोथचा मार्ग स्पष्ट आहे, जवळपास साडेपाचशे जागा नवीन उमेदवारांसाठी आहेत आणि घराच्या जवळ काम करायला मिळतंय. म्हणूनच ही भरती तुमच्या प्राधान्य यादीत सगळ्यात वर असली पाहिजे. थोडक्यात काय, तर हे खरंच एक स्वप्नवत पद आहे जे तुलनेने सोप्या मार्गाने मिळू शकतं आणि जर इतर लोक कमी माहितीमुळे याकडे दुर्लक्ष करत असतील तर तो आपला स्ट्रॅटेजिक फायदा आहे. हीच ती वेळ आहे गर्दीतून पुढे निघण्याची. तर आता वेळ आहे धोरणात्मक विचार करण्याची. जेव्हा शेकडो अधिकारी पदं समोर आहेत, तेव्हा आपण त्या नेहमीच्या गर्दीच्या मागे चालत राहणार की ही अनोखी संधी साधून आपल्या करिअरला एक नवीन वळण देणार? निवड तुमची आहे, पण एक लक्षात ठेवा, अशी संधी वारंवार येत नाही. या संधीचं सोनं करा.